हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आत्ता संध्याकाळच्या सात वाजलेल्या होत्या आणि कपडे इथं आज वरती धुतलेले होते टेरेसवरती, आज मशीन लावली नव्हती. तर कपडे वारं एवढं होतं की चिमटं लावलेलं सुद्धा कपडे चिमट्यासहित निघून पडलेले, इतकी वरती हवा लागते. टेरेसवरती कसं सगळं रिकामं राहतं. आणि संध्याकाळच्या आता सात वाजलेल्या होत्या, तर कपडे काढायला असं वरती कपडे टाकले नाही असंच होतं, काढायला पाक संध्याकाळ होते, लक्षात राहत नाही किंवा कामातनं मग वेळ भेटत नाही, आता काढू मग काढू म्हणत एक एक काम आवरेपर्यंत लेट होतंच. आणि संध्याकाळी वरती आल्यानंतर खूप छान असं वातावरण, सूर्य मावळायला आलेला होता. तर आता सात वाजता सूर्य मावळतो, सात नंतरच अंधार पडायला सुरुवात होते तशी. तर तर छान असं वरती आल्यानंतर, टेरेसवरती आल्यानंतर हे वातावरण ह्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला छान वाटतं. आता दुपारी वगैरे आपण येतोच कपडे धुवायला, मी आलेले होते तरी दुपारचं वातावरण आणि दिवस मावळताना जे वातावरण असतं त्यामध्ये खूप फरक राहतो. आणि मंदिर ना आमच्या घराच्या आणि मंदिरच्या मध्ये एवढाच गॅप आहे, अगदी चिटकूनच आहे. तर इकडच्या बाजूला सगळी अशी शेतीच येते, जास्त घरं येत नाहीत, मळ्याचा भाग येतो इकडं आणि इथून अलीकडं सगळं गावाचं येतं.
हा, एक मिनिट.
तर इथं कपडे काढायच्या अगोदरच दूध काढलेलं होतं. तर आज पाहुणे आलेले त्यामुळं लेट झालं होतं. दूध काढलं आणि नंतर मग ते गेल्यानंतर मी कपडे काढायला वरती गेलेले होते.
खाली या. ती लगेच येते. पुदिना घे.
आणि आज मुलं शाळेतनं आल्यानंतर आता चार वाजता ती येतात, मग त्यांना आज खायचा होता सँडविच. तर ब्रेड थोडा थोडासा शिल्लक होता, म्हटलं मग त्याचं त्या परवा त्यांना ब्रेड ऑमलेट करून दिलेलं होतं, तर आज सँडविच खायचं होतं. आता बटाट्याची भाजी नव्हती म्हणून म्हटलं आपलं जे आपण कांदा टोमॅटो काकडी टाकून करतो ना ते करूया, पण त्यासोबत पुदिनाची चटणी असेल तर मग ते सँडविच छान लागतं. तर इथं पुदिना आहे असा खोडूनच घेतो, त्यामुळे भरपूर फुटतो. तरी बराचसा पुदिना होता काढून टाकलाय, कारण एवढा जरी असला तरी तो पुरेसा होतो. कारण हा पुदिना कसा पसरत जातो, थोडं जरी आपण एक जरी त्याचं हे लावलं ना तर ते भरपूर सगळा होतो.
जान्हवी, किचनचा दरवाजा उघड गा.
आणि पेरूला ना आता भरपूर उन्हाळ्यात कसं पेरू जास्त लागत नाहीत, आपण किती पण पाणी घाला, पण जे वातावरणात उष्णता असते ना त्यामुळं अजिबात लागत नाहीत.
पानं कमी आणि पेरू जास्त काय.
पण आता एवढं झाडाला पेरू आहेत ना, पानं कमी आणि पेरू जास्त असं झालेलं आहे.
ब्रह्मकमळला पण फुल आलं.
हा ना थोडासा लालसर पेरू आहे, म्हणजे कट केल्यानंतर एवढा पण लाल नाही होत आतून, पण थोडासा होतो, पिंकिश टाईप होतो जरा.
इकडं
आणि ब्रह्मकमळाला नाही तर इतकी फुलं म्हणजे कळ्या निघाल्यात ना, एक पंधरा ते सोळा कळ्या असतील मोजून बघितल्या आज. एकदम म्हणजे ह्याच्या अगोदर पण येत होते दोन चार वगैरे अशी फुलं यायची, तर आता खूप दिवसातून ह्याला कळ्या आलेल्या आहेत.
फुलणार कधी?
शक्यतो नवरात्रीचा जो टाईम असतो ना त्या पिरियडमध्ये फुलं येतात, पण ह्या
दहा पंधरा कळ्या आल्या एकदम.
असं का?
वेळ आता श्रावणमध्ये कळ्या आल्यात. पण आता हे उमलण्यात किती दिवस जातोय टाईम, ते आता आल्यानंतर लक्षात येईल.
मोठं झालंय ना झाड. भरपूर कळ्या आहेत.
झाड लावून पण हे एक दोन वर्ष झालं असेल, त्यामुळे झाड बरंचसं मोठं झालं आहे. आता इथं खूपच झाडांची गर्दी झाली आहे. चिक्कूचं आहे, जांभळाचं आहे, आंब्याचं आहे, एवढ्या जागेत इतकी झाडं आहेत, त्यामुळे फुलाचं थोडंसं कट केलं आहे.
हम्म. हम्म.
तर आता मुलं शाळेतून म्हणजे चार वाजता येतात, मग आलं की त्यांना असं काहीतरी रोज सकाळचा नाश्ता नाही करत, संध्याकाळचं नाश्त्याचं चालू असतं.
हम्म.
तर सँडविचची जी बाकीची तयारी आहे ती केलेली होती. इथं दूध पण गरम करायला ठेवलेलं होतं, चहा पण आता करायचा असतो.
पुदिना धुतले
काकडी क कांदा आणि टोमॅटो कट करून घेतले. त्यासोबत इथं पुदिना आहे तो आता धुवून घेतला.
वाटण करायचं.
आणि यासोबत मग कोथिंबीर पण घेतलेले, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं लिंबू, अद्रक, लसूण आणि यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर हवी असेल तरीसुद्धा टाकू शकता तुम्ही.
पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, थोडासा लिंबाचा रस.
मीठ टाकते नेहमी पण यावेळी विसरले. किंचितशी टाकायची, अगदी टाकली म्हणायला, किंवा गूळ टाकला तरी चालतो.
मिरची कमी कर जरा. मिरची.
कमी करू का?
हम्म. तिखट लय.
एक
आता तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार सा मिरची कमी जास्त करू शकता. यामध्ये फुटाण्याची डाळ वगैरे टाकली तरीसुद्धा चालू शकतं. चटणी घट्ट होते. आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घ्यायचं. तर ही चटणी पण तयार झालेली होती इथं.
एका साईडला ही चटणी, हिरवी चटणी, आणि एका साईडला एका ब्रेडला चटणी आणि एका ब्रेडला हे लावते मी टोमॅटो केचप आहे ते. चटणी तिखट असते त्यामुळे दोन्ही साईडला लावली तर मग जे सँडविच बनतं आहे आपलं ते तिखट होतं. ह्याच बटाट्याची भाजी असेल तर तीसुद्धा आपण ह्यामध्ये टाकून करू शकतो. ह्याच पद्धतीने सेम अशी चटणी लावायची दोन्ही साईडनं आणि मध्ये बटाट्याची भाजी, ते पण छान लागतं.
तिखट आहे तरी पण. तुला तिखट कमीच हवंय?
हम्म.
सॉस नाही तिखट तर एका बाजूने एवढंच तिखट आहे.
पण आता बटाटे शिजवानंतर ते थंड व्हा ह्यामध्ये वेळ जाणार, तर त्यांना कसं शाळेतनं आलं की पटकन हवं असतं, त्यामुळं मग अगोदर मी म्हणजे जे आहे ते कांदा, काकडी आणि टोमॅटो अशा पद्धतीने पसरवून ठेवलं.
नको का? ह्यातला काढू का एवढा?
ओमला कांदा जास्त नको होता.
एवढा असू दे.
हा.
आता वरच्या बाजूने सगळं असं सॉस लावून घेतला आणि मग हे सॉस ना ह्यावेळी एवढा घट्ट आलाय ना, बॉटलमधून निघता निघत नाही. असा कसा आपण इतर वेळी आणतो तो टाकला की लगेचच येतो, बॉटल खाली वाकडी केली की, पण ह्यातनं बाहेर निघतच नाही पटकन तो. थोडंसं असं आपटून आपटूनच काढावं लागतं हातावरती. तव्यावरती तूप लावून मग एका साईडला असं लावते आणि एका साईडला मग वरून लावते.
हे तुझं आहे ध्यानात ठेव.
आणि मीडियम गॅसवरती ना भाजलं म्हणजे काय होतं की आतल्या भाज्या पण बऱ्यापैकी सॉफ्ट होतात, जे आपण काकडी, टोमॅटो, कांदा टाकले ते. तोपर्यंत इथं बाकीच्या ब्रेड पण सगळं तयार करून घेतलं सॉस लावून.
तिखट लाग.
आणि एक भाज असं साईडला करून देते, जसं भाज थोडं थोडं भाजून, म्हणजे काय होतं की ते ब्रेड पण क्रिस्पी होतात आणि व्यवस्थित आतल्या भाज्या कुक होतात. लगेच तो काढायचा नाही. तर आता हे चारच होत होते सँडविच, तर चारी पण असे मी एका वेळेलाच सगळं तव्यामध्ये एक एक करून भाजून घेतलं अशा पद्धतीने, त्यामुळे छान क्रिस्पी होतात. आणि गॅस मीडियमच ठेवते, जास्त मोठा नाही करत. तर अगदी झटपट होणार हे सँडविच मुलांनासुद्धा काय आणि मोठ्यांनासुद्धा आवडतं आणि करायलासुद्धा सोपं आहे, पटकन होतं. आता शाळेतून आल्यानंतर खरंच हा रोज एक प्रश्न असतो की ह्यांना परत जेवण खायला नको म्हणतात, त्यामुळं रोज वेगळं म्हणजे सकाळचं ते परत डबल खात नाहीत, त्यामुळं परत काहीतरी म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, शाळेत तेच खाल्लेलं असतं आणि घरी आल्यानंतर एकतर दमून येतात, त्यामुळं ते पण वैतागून गेलेले असतात आणि असं काहीतरी दिलं की मग त्यांना पण बरं वाटतं.
काय माझं कुठलं?
आता त्यांचा हा नाश्ता झाला की मग दूध वगैरे काहीतरी पितात. जान्हवी दूध पित नाही, कधी तर घेते ते. नानांचा चहा करायचा, सासूबाईंचा काळा काळा असतो गुळाचा. तर चहा पण आमच्यात ना सगळ्यांचा वेगळा वेगळा असतो. मी पण घेते, मी पण काळाच घेते ब्लॅक टी, थोडासा गूळ टाकून, कारण मला ॲसिडिटीचा भयंकर त्रास आहे, त्यामुळं दुधाचा चहा अजिबातच चालत नाही. चहा आवडतो पण एकदा जरी पिलं तर ना जळजळ करायला चालू होतं, त्यामुळं मी शक्यतो टाळतेच. कधी तर असा चुकून एखाद्या वेळेस घेतला तर तेवढाच, पण तो घेतला की मला नंतर ॲसिडिटीची टॅबलेट घ्यावीच लागते. तर इथं ना हे सासूबाईंच्या भाच्यानी गाडी घेतलेली होती, तर ते नंतर पाच वाजता आलेले, पाच साडेपाच वाजले असतील त्यांना यायला. नंतर इथं मग आम्ही गाडीची पूजा केली, त्यांचं चहा नाश्ता वगैरे झालं. ते थांबले नाहीत जास्त वेळ जेवायला वगैरे, अजून कुठं एका ठिकाणी त्यांना जायचं होतं, त्यामुळे ते लगेचच गेले. तर असा होता आजचा व्हिडिओ. संध्याकाळचंच जेवढं जमेल तेवढं, म्हणजे दुपारनंतरचं शूट होतं. आता सकाळचं पण असतं, म्हणजे आज जास्तच काम होतं थोडंसं, कामं जास्त वाढले की मग कसं कॅमेरा लावून शो आपण कामं करायचं म्हणल्यावर थोडा वेळ जातो, ते कॅमेरा लावा करा, आपली अशी आपण कामं गडबड असते त्यावेळी पटकन काम उरकायचं असतं, मग मोबाईल बघण्यात म्हणजे लावायचा बघायचा ह्याकडे लक्ष नसतं.
आता गावायचं गावापासून जागा निघायची कुठे हात हलते
असं चहा ही प्यायचं म्हटलं ना कोण असं समजा
आयला नारळ काय भारी फुटलाय. अरे आत काय आले?
कोण कोण
उगवायला लागलाय. हा, हे आले. हे येतो ना.
हम्म.
हा.
हम्म. आता वर.
हा आत्या उभं राहा, दोघांचा फोटो काढायचा. जा शंभो नानापाशी, जा सोनू आजीपाशी, पण आजीपाशी बाय जा बाबांपाशी.
ये.
नीट आता जाऊ तुम्ही. दादा सगळेजण थांबा. ते जात नाही. जाऊ तू पण.
माझी सुद्धा धिंड काढते वाटली ती दारू
आता घेता सगळ्यांचं सरसकट.
घेते का कोणाला सोडली
होय.
म्हणजे पप्पा कुठं रोजगारात गेला आता.
कशाला रे? जय सद्गुरू नको बाबा, असं चांगला येत जावा तेवढा बस दुसऱ्या
या तुम्ही जाता एका दिवशी.
तू काय तिकडे येऊ नको.
आता पूजेलाच पूजेला.
नाही नाही नका नका डाळिंब खायला त्यासनी बोलव, डाळिंब खायला साहेब असं सांगितलं तुझी
हा? बोलवलं होतं दाजी, सांगत आहे मी घरी.
हा वा.
तिला डाळिंबाचं लई याड आहे.
डाळिंब दी एवढी दिली का दाजी एवढंच घरी आणते.
दिलती की.
नंतर ती सगळी गेली. गेल्यानंतर मग मी कपडे वगैरे काढून आणले आणि नंतर स्वयंपाक चालू केला. स्वयंपाक सगळं त्यावरेपर्यंत मग नऊ वाजल्यास, आज लेट झालं जरा, नाहीतर आठ साडेआठपर्यंत आमचं संध्याकाळचं सगळं आवरून होतं. तर हा नारळाला कोंब यायला लागलेला होता, ते आम्ही वरून एवढं लक्ष दिलं नाही. नारळ आणून बरेच दिवस झालं होतं, त्यामुळं लक्ष दिलं असतं तर म्हणजे हा लावता आला असता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.